शेतकरी मित्रांनो, मी यवतमाळ जिल्ह्यातील कळंब ह्या तालुक्यात चापर्डा ह्या गावात आहे सध्या. आणि बरेचसे शेतकरी आता कमेंट करत आहे की पावसाचं काय. तर बघा, प्री मान्सूनचा पाऊस बऱ्याच ठिकाणी धडाक्याचा झालेला आहे. आणि आपण मे महिन्याच्या एंडिंगला सांगत होतो की जूनमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस नाही. बघा, आता सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, पुणे या भागात जरी का जास्त पाऊस झाला असेल आणि मध्य महाराष्ट्रात काही भागी, विदर्भात काही भागात प्री मान्सूनचा चांगला पाऊस झाला, त्यामुळे शेतकऱ्यांनी काय केलं की पेरणी करून टाकली. बरं, ठीक आहे. आपण हेही सांगत होतो की 22 तारखेपर्यंत जर पाण्याची उपलब्धता तुमच्याकडे असेल तर तुम्ही पेरणी करण्यास काही हरकत नाही, स्वतःचे निर्णय स्वतः घ्या. परंतु ज्यांच्याकडे पाणी नाही त्यांनी 17 तारखेच्या आधी कोणतेही निर्णय घेऊ नये, हेही सुद्धा आपण स्पष्ट त्यात सांगितलं होतं. कारण सध्याची परिस्थिती अशी आपल्याला दिसत आहे एकंदरीत की कोणत्याही प्रकारची मान्सून सिस्टम बनत नाही, कोणत्याही प्रकारचं लो प्रेशर दोन्ही समुद्रात म्हणजे अरबी समुद्रात आणि बंगालच्या उपसागरात सध्याच्या परिस्थितीत बनत नाही आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी की कोणताही कमी दाबाचा पट्टा निर्माण होत नाही आहे, त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारची मान्सून सिस्टम बनत नाही. ठीक आहे. तर काही ठिकाणी जर का मान्सूनचा जोरदार पाऊस आला, आता बरेच लोक माझ्यावर ऑब्जेक्शन घेत होते त्यावेळेस की म्हणत होते की पाणी पाऊस तर चांगला झालेला आहे, ओलसुद्धा झालेला आहे, पेरणी करण्यास काही हरकत नाही. तर मी म्हटलं बाबा आपापले निर्णय आहे, तुम्ही तुमचे निर्णय घेऊ शकता. परंतु जो हवामान अंदाज देताना काही गोष्टीचं जे बाळगावं लागते, म्हणजे की फ्युचर काय, भविष्य काय राहणार आहे, तर त्या गोष्टीचं भविष्य असं होतं की अल्निनो अजूनपर्यंत लानिना कंडिशन बनलेली नाही आहे, IOD हा व्हेरी पॉझिटिव्ह नाही, त्यामुळे आपल्याला भविष्य त्या गोष्टीचं लक्षात येत होतं की जूनमध्ये आपल्याला कमी पाऊस पाहायला मिळणार. जुलैमध्ये सुद्धा बऱ्याच म्हणजे एंडिंगपर्यंत, जुलैमध्ये सुद्धा एंडिंगपर्यंत किंवा जुलै महिना पूर्ण आपल्याला सरासरीपेक्षा कमीच पाऊस पाहायला मिळणार. ठीक आहे. तर कमेंट करा, काही प्रश्न असतील तुमचे तर. हे संपूर्ण महाराष्ट्रासाठीच मी बोललेलो आहे, परंतु काही भागात जसं की सांगली, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, पुणे या भागात चांगला पाऊस झालेला आहे आणि मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात तर पाऊस नाही, परंतु मराठवाडा आणि विदर्भात बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांनी पेरण्याची घाई केली आणि पेरण्या करून टाकलेल्या आहे. ठीक आहे. कोणत्या प्रकारचे आता हवामान अंदाज तुम्हाला माझ्याकडून अपेक्षित आहे, म्हणजे जिल्हे, तालुके किंवा नेमकी तुमच्याकडील कंडिशन काय, हे मला थोडं कळवा, त्याप्रकारे मी हवामान अंदाज देईल. धन्यवाद.